नमस्कार, मी साक्षी, साक्षी होममेकर चॅनलमध्ये आपलं खूप स्वागत आहे. पहिल्यांदा सगळ्यांना महाशिवरात्रीनिमित्त खूप शुभेच्छा. आता आम्ही गावी चाललो आहोत. आमच्या चिपळूण सिटीमधून चार ते पाच किलोमीटर अंतरावरती आहे गाव. श्री महादेवांचं स्वयंभू मंदिर आहे आमच्या गावी. तर दरवर्षी आम्ही तिथेच जातो आणि प्रोग्राम संध्याकाळी असतो देवळामध्ये मोठा. तर आता गाडीत सगळेजण बसले आहोत, निघालो आहोत गावाकडे. ह्या व्लॉगमध्ये तुम्ही पूर्ण दिवस आम्ही गावाकडे काय काय मज्जा केली, शि महाशिवरात्रीनिमित्त काय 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 तयारी केली ते तुम्हाला बघायला मिळणार आहे. तर I hope तुम्ही एन्जॉय कराल हा व्लॉग व्यवस्थित. आता आम्ही गावाकडे आलो आहोत, जवळ आलं आहे घर आमचं. थोड्याच वेळात आता घरच्या दिशेने वाटचाल चालू झाली आहे. गावाकडच्या घराची ओढ सगळ्यांनाच असते, तशी आम्हालासुद्धा आहे. अधूनमधून आम्ही येत असतो इकडे आणि आता उन्हाळी शेतीसुद्धा आम्ही थोडीफार केलेली आहे. आता गेटच्या आतमध्ये आम्ही आलो आहोत. तर बघूया आपण पूर्ण व्लॉग एन्जॉय करा तुम्ही. त्याला पण दाखव, आपले दाखव, मला दाखव.
टॉमी.
टॉमी. महाशिवरात्रीनिमित्त ताईचा काहीतरी बेत दिसतोय चांगलाच. तिने उपवासाचे वडे केलेले आहेत आणि चटणी केलेली आहे सगळ्यांसाठी. स्वयंभू महादेव मंदिर असल्यामुळे पाहुणे मंडळीसुद्धा आमच्याकडे बरीचशी येतात, त्यामुळे मोठ्या प्रमाणात उपवासाचा पदार्थ केला जातो. तर आम्ही तर आता एन्जॉय करणार आहोत साबुदाणा वडे आणि चटणी. आता आमचं जेवण झालं आहे. आता आमचं श्वान पथक दुपारच्या जेवणाची वाट बघत होते, त्यांना आम्ही जेवण दिलेलं आहे सगळ्यांना. त्यामुळे आता त्यांचीही भूक मिटलेली आहे. तसंच आमचा एक मिठूसुद्धा आहे, तोसुद्धा लगेचच खायला मागतो की मलासुद्धा काहीतरी द्या, तर त्यालासुद्धा मिरची वगैरे आम्ही दिलेली आहे आणि तोसुद्धा एन्जॉय करतोय दुपारचं जेवण. अशा प्रकारे सगळ्यांचं जेवण झालं आहे. आता आम्ही भाजी काढतोय शेतामधली. शेतातली भेंडी काढताना बघू शकता तुम्ही, कोवळी कोवळी भेंडी, छान लुसलुशीत अशी खूप छान भाजी होते ताज्या भेंडीची.
महाशिवरात्रीच्या उपवासासाठी भाजी बनवणार आहोत आम्ही, भेंडीची, तसेच पालेभाजीसुद्धा उगवलेली आहे, तीसुद्धा आता तोडून घेणार आहोत. आपल्या शेतातली ताजी भाजी खाण्याची मज्जा काही औरच असते, त्याला मेहनतही तेवढी लागते. या सगळ्या परिसरामध्ये भेंडी लावलेली आहेत, बघू शकता बघा. भाजी आता काढून झाली आहे, आता साफ करण्यासाठी <laughs> बसणार आहोत. तर आता आपण आलो आहोत श्री स्वयंभू महादेवांच्या मंदिरामध्ये. क वर्ग पर्यटन क्षेत्र म्हणून, तीर्थक्षेत्र म्हणून घोषित केलेलं आहे. आणि आता तिथे काय काय प्रोग्राम चालू होणार आहेत ते आपण बघूयात. तुम्हीही दर्शन घ्या.
देवळात केलेली छान अशी सजावट तुम्ही बघू शकता. तर हा व्लॉग मी इथे संपवते आणि अजूनही दुसरा पार्ट आपला येणार आहे, त्यामध्ये ग्रामदेवता पालखीचे आगमन आणि कबड्डी स्पर्धांचे आयोजन हे सगळं दाखवण्यात येणार आहे. तर नेक्स्ट पार्ट तुम्ही नक्की बघा. Thank you.